नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता नौपाड्यात आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक 21 मध्ये आहे. आणि काल आपल्याला माहिती आहे की युती झाल्यामुळे किरण नाकती यांचं शिवसेनेने किरण नाकती यांना उमेदवारी शिवसेनेने दिली नाहीये. उमेदवारी जी आहे ती नाकारलेली आहे आणि त्यानंतर किरण नाकती यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो अपक्षमध्ये भरला आणि आता अपक्ष उमेदवार म्हणून ते रिंगणात आहेत. आज त्यांच्या फॉर्म छाननी दरम्यान तो फॉर्म देखील ओके झालेला आहे आणि आजच संध्याकाळी किरण नाकती यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि हे सगळे नागरिक त्यांना आपला सपोर्ट दर्शवण्यासाठी इथे जमा झालेले आहेत. यामध्ये प्रचंड असे ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत, ही युवा पिढी दिसते, या महिला देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे किरण नाकती यांना पाठिंबा या नागरिकांनी दिलेला आहे. तुम्हाला एक सांगतो, हे सगळे नागरिक जे आहेत ते कुठल्याही पक्षाचे नाही आहेत. हे सगळी जी लोक आहेत ती किरण नाकती यांनी कमवलेली लोक आहेत, त्यांच्या कामातून कमवलेली लोक आहेत आणि हे सगळेजण किरण नाकती यांना आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि आपले आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. किरण नाकती, तुम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी हे सगळेजण, या सगळ्या महिला, हे सगळे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते इथे उपस्थित झालेले आहेत. आपण इथे पाहता, त्यांच्या हातामध्ये आपल्याला बॅनर दिसत आहेत, we support Kiran Nakti. या सगळ्यांशी 4K यातील काही नागरिकांशी आपण बोलणार आहोत. किरण नाकती पाठिंबा देण्यासाठी हे सगळे नागरिक आलेले आहेत, हे सगळे ज्येष्ठ नागरिक इथे आलेले आहेत. एक सांगतो, हे कुठल्याही पक्षाचे नाहीये, ते किरण नाकती यांनी कमावलेली, त्यांच्या कामातून गेल्या अनेक वर्षातून कमावलेली ही सगळी माणसं आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. तर सर्वप्रथम किरण नाकती सरांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि मनापासून सर्वांच्या वतीने हे सांगू इच्छिते की किरण नाकती सर, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कायम असणार आहोत, फॉर एव्हर.
कारण किरण सरांनी ही माणसं जोडलेली आहेत आपल्या जिव्हाळ्याच्या नात्याने, त्यामुळे कोणी किरण सरांना अंतर देऊ शकत नाही. स्वामी समर्थ महाराज सर तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्या कार्य त्यांनी पाहिलेलं आहे. देवाच्या दरवाजात नेहमी न्यायच होतो. त्यामुळे मला इतकंच वाटतं की नौपाड्याची एकच शक्ती फक्त आमचे किरण नाकती. मला नौपाड्याची एकच शक्ती, नौपाड्याची एकच शक्ती, नौपाड्याची एकच शक्ती. हा नारा एवढ्यासाठी कारण किरण नाकती सरांचं काम प्रत्येकाने पाहिलंय, प्रत्येकाने अनुभवलंय आणि अजूनही आपण प्रत्येक जण ते अनुभवत आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याविषयी प्रचार करण्याची गरज नाहीये. त्यांना काय पाठिंबा मिळतोय ते इकडची गर्दी बघून कोणीही समजू शकतं. त्यामुळे किरण सर अपक्ष असले तरी एकटे नाही आहेत, त्यांचा पक्ष मोठा आहे, अख्खा नौपाडा त्यांचा कार्यकर्ता आहे. धन्यवाद.
हॅलो, मी वाकचौरे मॅडम आहे आणि मला असं वाटतं किरण नाकती प्रचार करायची गरज नाही आहे. त्यांना सर्वांनी निवडून द्यावं आणि त्यांचं काम इतकं मोठं आहे की त्यांना बिनविरोध निवडून द्यावं अशी माझी इच्छा आहे सगळ्यांनी.
हॅलो.
सर्वांना नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. आज आपल्या सेवा हाच धर्म हे ज्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, हा त्यांच्या जीवनाचं जे सूत्र आहे, हे सूत्र जपणारे आणि जीवनामध्ये त्याची अंमलबजावणी करून आपल्या सर्व नौपाडा वासियांना आनंद आणि आपलं जे काही राहिलेलं जे कामं असतील ते सगळे किरण नाकती सर जे करत आहेत आणि जे करत त्यासाठी आपण सगळे जे आज इथे जमलोय त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, तर आपण सर्वजण त्यांच्या फक्त मी सरांना ते परवाच बोललो की सर आम्ही किरण नाकती या नावाने आम्ही तुम्हाला वोट करणार आहे, बाकीचं आम्हाला बाकी काय माहिती नाही. <laughs> त्यांना तेव्हाच सांगून दिलं मी. तर आपण आता एकजुटीने सरांसोबत उभे आहोत, सरांच्या सोबत आहोत, मागे नाही सोबत आहोत, हे महत्वाचं. सर्वांना खूप खूप सरांना खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
श्री स्वामी समर्थ. मी अंजली संत. मी एवढंच सांगेन की सत्याला नेहमीच विजय मिळतो. भलेही असत्याचा अंधार कितीही असला तरी आमच्याकडे उगवणारा एकच सूर्य आहे आणि तो म्हणजे किरण नाकती. त्यामुळे आपण लवकरच विजय यात्रेमध्ये सगळेजण सहभागी होणार आहोत याबद्दल कुणालाही दुमत नाही. किरण सर, आम्ही सगळे तुमच्या बरोबर होतो, आहोत आणि असणार आहोत. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा.
आपण पाहिलं तर किरण नाकती यांच्यावरती हा प्रेम करणार आहोत.
तर बघू शकतात की मोठ्या प्रमाणात किरण नाकती
सर्व नागरिकांना आपण संवाद साधणार आहोत. आपण पाहिलं तर किरण नाकती यांच्यावरती प्रेम करणार आहात नौपाडा विभागातील वर्ग या ठिकाणी
येऊ दे ना, याला येऊ दे ना.
संवाद साधणार आहोत.
नौपाडा या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित झालेले आहेत आणि किरण नाकती यांना आपला पाठिंबा जाहीर करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
नाकती साहेब, काय सांगाल? आज हे सगळेजण आलेले आहेत. एक गोष्ट याच्यामध्ये दिसतीये की एक कोणीतल्याही पक्षाची दिसत नाहीये, सगळे नौपाड्यातील नागरिक दिसतात. काय सांगाल?
अर्थातच नौपाड्यातल्या प्रत्येक कुटुंबियांची खरं तर माझ्याशी असलेली कुठेतरी, माझ्यासोबत असलेलं कुठेतरी नातं, हे नातं खूप वेगळं आहे. आणि हे नातं याकरता वेगळं आहे की दिवस रात्र जेव्हा आपलं कुटुंब संपूर्ण नौपाडा आहे असं समजून आपण काम करतो आणि यातला प्रत्येक जण हा माझ्या कुटुंबातला आहे. मी असं कधीच म्हणत नाही की अरे हा विभागात राहणारा एक मतदार आहे, नागरिक आहे आणि विभागात राहणारा मतदार कोण आहे किंवा भाडेकरी कोण आहे हा सगळा विचार करून आम्ही कधी काम केलं नाही. दिवस रात्र सेवा करत असताना अर्थातच धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडनं प्रेरणा घेऊन सामाजिक कार्य केलं. त्यानंतरचं कार्य अर्थातच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी 80% समाजकारण 20% राजकारण हा जो नारा दिला तो मला असं वाटतं आम्ही 90 आणि 95% समाजकारणापर्यंत नेला. हे सगळं करत असताना मागील अनेक वर्ष हे काम करत असताना प्रत्येकाला असं वाटायचं की किरण नाकती यांनी सभागृहात जावं. अर्थातच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा गेली अनेक वर्ष आपण काम करतोय. मग ते खासदार नरेश म्हस्के साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतोय.
ठीक आहे, आता विषय असा झाला की ही सगळी जण मला काल सुद्धा भेटायला आली, आज सुद्धा आले, सकाळी सुद्धा विविध इमारतीमधली लोक येत आहेत, चाळीतली, वस्त्यांमधली लोक येत आहेत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की असं का घडलं. तर मी त्यांना म्हटलं की कुठलीही जी गोष्ट घडते ती कुठल्या तरी चांगल्या गोष्टीसाठी घडते आणि आपण ज्यांना अर्थातच गुरु मानतो त्या स्वामींनी सांगितलंय, अशक्य शक्य करतील स्वामी आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला असं वाटतं इतकी मोठी स्वामी शक्ती आपल्या पाठी असताना आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्यासारख्याची शक्ती माझ्यासोबत असल्यामुळे हे कुटुंब आहे आणि या कुटुंबातला एक मुलगा म्हणा, एक भाऊ म्हणा, म्हणून जर मी इथे काम करतोय असं मला वाटतं, जेव्हा भावना असते तेव्हा मला असं वाटतं बाकी सगळ्या गोष्टी गौण आहेत. हे असं का झालं याचं उत्तर मला सुद्धा कळलेलं नाहीये. प्रामाणिकपणे प्रयत्न प्रत्येकानं केले असतील असाच मी विचार करतो, पण त्या प्रयत्नांना यश आलेलं नसेल तर मी लोकांशी बांधील आहे आणि जनभावना लक्षात घेऊन मला असं वाटतं ही जनभावना फक्त एवढीच नाहीये, ही जनभावना खूप आणखीन असंख्य, मला असं वाटतं शेकडो हजारो, म्हणजे 51-52 हजार लोकसंख्या असलेल्या प्रभागात मी राहतोय आणि त्या लोकसंख्या असलेल्या प्रभागामधला 80 ते 90% कुटुंबीय जर मला प्रत्येक वेळेला म्हणजे या 3-4 दिवसात म्हणजे बरीच जण आली, ज्येष्ठ इथे आले आणि रडायला लागले. मी म्हटलं असं करू नका. त्याचं प्रत्येकाचं असं म्हणणं होतं त्या कोविड काळामध्ये आमचा जीव तुम्ही वाचवलाय, आता काय करू, आम्हाला त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मतदान करायचं होतं. या सगळ्या भावनांचा आदर मी करतोय आणि अर्थात मी प्रत्येकाचा आदर करतो. महायुतीमध्ये प्रत्येक निवडणुका पत्रकार मित्रांनो आपण सुद्धा बघितलंय, मग त्या विधानसभेच्या असतील, त्या पदवीधर विधानसभेच्या असतील, त्या खासदारकीच्या असतील, नगरसेवकाच्या असतील, प्रत्येक निवडणुकांसाठी हा किरण नाकती कार्यकर्ता म्हणून काम करत राहिला. काही नियम असतील, काही निकष असतील, ते निकष कदाचित त्यांनी पाहिले, पण मला असं वाटतं माझा हा निकष मला पाळावा लागेल आणि ह्याला मला असं वाटतं मी अंतर देणार नाही. बऱ्याच जणांनी असं सांगितलं की काय झालं काय नाही, काल अशा घडामोडी घडल्या, कुठेतरी राजकीय असा काहीतरी नाट्यमय घडामोडी घडल्या, त्यात सुद्धा मी तुम्हाला सांगतो मनसे पक्षाचे माझे मित्र अभिजित पानसे आणि अविनाश जाधव यांचे मी आभार मानतो. खरं तर यांनी माझ्यासाठी पुढाकार घेतला, पण दुर्दैवानं काही गोष्टी अशा घडल्या आणि ते झालं नाही. पण त्यांचं सुद्धा माझ्यावरचं प्रेम बघून मला असं वाटलं की खऱ्या अर्थानं निपक्षपातीपणे काम केल्यामुळे हे प्रेम आहे की काय. विविध पक्षामधले प्रत्येक जण मला कालपासून फोन करतायत आणि सांगतायत की तुम्हाला कुठला पक्ष नाहीये. आणि मी नेहमी असं म्हणायचो की पक्ष अर्थात जरी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत राहिलो तरी आम्हाला धर्मवीरांनी शिकवलं की कुठल्याही पक्षातला माणूस आला आणि त्याला सेवेची गरज आहे, तुम्ही सेवा द्यायला पाहिजे. त्यामुळे आता ही लढाई माझी नाही, ही लढाई इथे बसलेल्या प्रत्येकाची आहे. माझ्या विरुद्ध कोण आहे हे बघण्यापेक्षा माझ्या सोबत कोण आहे हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मी प्रत्येकाचा आदर करतो, महायुतीमधल्या प्रत्येक नेत्याचा मी आजही आदर करतो. जड वाटतंय मला हे सगळं बोलायला. दुर्दैवानं किरण नाकती समजला नाही याचा मला त्रास होतो.
सर, आज अश्रू आहेत तुमच्या डोळ्यांमध्ये. पक्ष आता काय म्हणतोय नक्की?
पक्ष म्हणतोय तुम्ही भरपूर वर्ष ऐकलं. पक्षाचा आदर आजही मी करतो, पक्ष प्रमुखांचा पण मी आदर आजही करतो. त्यांची अडचण झाली असेल पण माझा सुद्धा हात जोडून सांगतो, नाईलाज आहे. कारण मी काय करू शकतो सांगा? मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत राहिलो, प्रामाणिकपणे काम करत राहिलो, पण अडचण जर झाली ह्यांना मी वाऱ्यावर कसं सोडू? ज्यांच्यासाठी आपण इतकी वर्ष काम केलं त्यांना मी कसं सांगू? आज मला श्रावण बाळ पुरस्कार देताना अर्थातच ह्या सगळ्या मंडळींनी श्रावण बाळ पुरस्कार दिला आणि तो शिंदे साहेबांच्या हस्ते दिला. आता ज्यांनी मला मुलगा मानलं त्या आई बापांना मी वाऱ्यावर कसं सोडणार? मला तुम्हीच सांगा ना. त्याच्यामुळे बरीच जण असं मला म्हणतात, आता फोन येतील, आता हे होईल, आता ते होईल. पण अर्थातच मला असं वाटतं, मला जर माझ्यासाठी इतकी सगळी मंडळी, तसा पैसा अडका नाहीये हो माझ्याकडे. पण आता मला सांगा, मी यांना कुठल्या पार्ट्या देणार नाहीये. आज 31 डिसेंबर असताना सुद्धा इथे ही सगळी मंडळी आली आहेत. हा कार्यक्रम संपल्यानंतर कुठे पार्टी नाहीये, पण त्या भावना आहेत. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू असल्यानंतर मी काय करू? ते अश्रू पुसायचं काम सुद्धा मला करावं लागेल. माझे अश्रू मला आत ठेवावे लागतात दाबून. मी आता सुद्धा सांगतो, महायुतीच्या प्रत्येक नेत्याचा मी आज सुद्धा रिस्पेक्ट करतो आणि तो करत राहील, कारण माझ्यावर ते संस्कार नाही मी कोणाबद्दल चुकीचं बोलीन. पण माझा नाईलाज आहे म्हणण्यापेक्षा माझं कर्तव्य मी पार करणार आहे. हे सेवा कार्य मी कायम करत राहीन. आणि बरोबर ना, त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी मला विचारलं, अपक्ष तुम्ही फॉर्म भरलाय आणि आधी वेगळ्या घडामोडी करतात. मी त्या दोघांचे आभार मानलेत. अभिजित पानसे आणि अविनाश जाधव यांचे मी आभार मानतो. माझ्या सर्व सर्व नेत्यांचे सुद्धा आभार मानतो आता, कारण आता त्यांचा नाईलाज झालाय, त्यामुळे ठीक आहे. आता ही लढाई मला असं वाटतं
हे सगळे नागरिक जे आहेत या अपक्ष उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहेत. बरं, हे सगळे किरण नाकती यांनी कमवलेली माणसं आहेत. ही कुठल्या पक्षाची माणसं नाही आहेत, ही नौपाड्यातील नागरिक आहेत, नौपाड्यातील लोक आहेत.
किरण सर आगे बढ़ो.
Thane Liveचे अपडेट्स मिळवण्यासाठी
अरे येऊन येऊन येणार कोण?
धन्यवाद.